नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. या वळणावर भाग सहा. असे म्हणतात की काळ आला की वेळही धावून येते. असेच काहीसे साक्षीच्या बाबतीत घडले, जे तिला सहन होत नव्हते. सागरशी बोलूनही सागरने आपला निर्णय काही बदलला नाही. साक्षीच्या बाबांनी निर्णयासाठी दिलेला वेळही निघून गेला आणि सागर अमेरिकेला निघून गेला. हे सर्व साक्षीच्या सहनशक्तीच्या बाहेर होते. जे काही चालले ते तिला काहीच कळत नव्हते. तिला राहून राहून एकच प्रश्न सतावत होता, तो म्हणजे असे कोणते कारण जे सागरला साक्षीपेक्षा मोठे वाटते? जेव्हापासून सागरचा हा निर्णय ऐकला त्या दिवसापासून ती स्वतःच हरवत जात होती. हसणे नाही, बोलणे नाही, गपचूप खोलीत राहणे. ऑफिसला सुद्धा ती चार पाच दिवस गेलीच नाही. जसे तिचे आयुष्यच थांबले होते. तिची ही अवस्था पाहून साक्षीचे आई-बाबा दोघेही आतून तुटले होते. अशाच एका संध्याकाळी साक्षी आपल्या खोलीत अंधारात बसलेली आईला दिसली. तिच्या डोळ्यात पटकन पाणी आले. तिने ते पुसत खोलीतील लाईट लावली आणि तिला पाहत म्हटली, साक्षी अंधारात का बसलीस? आई, आयुष्यातच अंधार पसरला आणि खोलीत कशाला उजेड हवा? हे बघ साक्षी, जे झालं ते विसरून जा. एक वाईट स्वप्न म्हणून आणि नवीन सुरुवात. कसं विसरू त्याला, ज्यांनी मला भविष्याची स्वप्ने दाखवली होती. हे बघ, तो तर निघून गेला, मग तू कशाला उगाच त्रास करून घेतेस? साक्षीचे बाबा बाहेर राहून सर्व ऐकत होते. ते आत आले, म्हणाले, बरोबर आहे. म्हणजे बरोबर म्हणते तुझी आई. त्या मुजोराची कशाला हवी आठवण, विसरून जा त्याला. माझे सोड साक्षी, तुझ्याही विनवणीला भीक सोड सोड दया ही नाही दाखवली आणि त्याच्यासाठी तूही अवस्था करून घेतलीस. खूप मोठ्या मोठ्या गोष्टी बोलला तो, पण वास्तवात विश्वासघातकी ठरला. दोन वर्षापूर्वी आपल्याच तोंडाने त्याने सांगितले होते की दोन वर्षांनी मी लग्न करेन आणि आता फिरला तो आपल्या मताशी आणि त्याच्यावर कसला भरोसा ठेवायचा? दोन वर्षांनी येऊन सांगेल मला तुमच्या मुलीशी लग्नच नाही करायचं. साक्षी, अशा माणसाची संबंधच नको, नकोच. आपण चांगले स्थळ पाहून आणि तू लग्न कर, सुखी हो. नाही बाबा, मी त्याच्याशिवाय दुसऱ्या मुलाचा विचारही करू शकत नाही. मग काय त्याची वाट पाहत म्हातारी होणार आहेस? तुम्ही शांत व्हा जरा. काय शांत हो सविता? गेली चार दिवस तिच्या चेहऱ्याकडे पाहिले की वाईट वाटते. आपल्या हसत्या खेळत्या साक्षीची अवस्था पाहून चीड येते. मला वाटते त्याच्या थोबाडीत दोन मारावे. माहीत आहे मला, माझी अवस्था काही वेगळी नाही. ज्या मुल फुलाला आम्ही एवढी वर्ष सुखात वाढवलं, तिला कधीच दुःखाची जाणीव होऊन दिली नाही. ती आज अशा परिस्थितीत पाहून एकच विचार येतो की नऊ महिने वेदना सहन केल्या ते हेच पाहण्यासाठी. आणि आईचे डोळे डबडबले. थोडा वेळ कोणीच काही बोलले नाही. आई आपले डोळे पदराला पुसत होती, तर खंबीर असणारे साक्षीचे बाबाही आज आपल्या चेहऱ्यावर आपल्या वेदना लपवू नाही शकले. आई आणि बाबांनी आतून तुटलेले साक्षीला जाणवले. आपल्यामुळे आपल्या आई बाबांना होत असलेला नाहक त्रास तिला जाणवला.
तशी ती उठली आणि तिने आई बाबांच्या पायावर स्वतःला घालून घेतले. तिला आई बाबांनी उठवले. आई बाबा, मला माफ करा, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास होत आहे. तुम्ही मला कधीच दुःख जाणवून दिले नाही. तिने तो फक्त प्रेम, ते फक्त प्रेम, तुमचे प्रेम माझ्यासाठी नेहमी अनमोल राहील. पण बाबा, मला दुसरं लग्न नाही करायचं. मला तुमच्याबरोबर राहायचं आहे कायम. तुम्ही असताना मला आणि साथ्याची गरज कशाला? पण बेटा, आयुष्यभर एकटीच राहणे सोपे नाही का आई? तुम्ही असाल ना माझ्याबरोबर, माझी प्रेम करणारी माणसं. बेटा, आम्ही आज आहोत, उद्या नाही. बाबा, असं नका बोलू, तुम्ही दोघेही कुठे जाणार नाहीत. पण साक्षी, मला असं वाटतं तू लग्नाचा विचार कर. कोणाला माहीत तुला त्याच्यापेक्षा प्रेम करणारा मिळाला तर. पण तो नाही ना आई, मी माझ्या मनात माझा तो जोडीदार निवडला आहे, त्यामुळे माफ कर. मग काय तू अशीच जगणार रडत? नाही बाबा, मी ठरवलं आजपासून मी तुमच्या दोघांसाठी जगणार. पण लग्नाचा परत विषय नको, म्हणजे आयुष्यभर तुम त्याच्यासाठी झुरत राहणार. नाही आई, आजपासून त्याचा अध्याय माझ्यासाठी संपला. आता मी तुमच्यासाठी जगणार. लहानपणी तुम्ही मला सुखात ठेवले, आता माझी वेळ. आई बाबांनी साक्षीला घट्ट मिठी मारली. बाबांनी आईला विषय इथे संपवू, पुढे काय ते पाहू, काय होते ते असा इशारा केला. खरंच साक्षी सागरचा अध्याय आपल्या आयुष्यातून संपवेल की कुठला नवीन अध्याय सुरू होईल? क्रमश कथेतील उर्वरित भाग पुढील प्रमाणे पाहूया.